खास महाशिवरात्रीसाठी आज इथे आपण रताळ्याचे गोड काप करणार आहोत. अतिशय सुंदर होतात चवीला. एक ट्विस्ट देखील ॲड केलेला आहे, तो कोणता, पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, पूर्वा रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आता महाशिवरात्री जवळ येते, तर महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. महाशिवरात्रीमध्ये सर्वजण उपवास करतात. उपवासासाठी वेगवेगळे पदार्थ घरोघरीही होत असतात. तर त्यातलाच आज एक आपण अजून एक पदार्थ बघणार आहोत. ह्याच्या आधी पण दोन रेसिपी मी ऑलरेडी महाशिवरात्रीसाठी पोस्ट केलेली आहेत, साबुदाण्याचा पराठा आणि गुळ आणि दाण्याचे लाडू. दोन्ही पण रेसिपीची लिंक खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, आवर्जून जाऊन बघा. तर आज आपण करतोय रताळ्याचे गोड काप आणि ह्याच्यामध्ये एक छोटासा ट्विस्ट देखील आहे, तो कोणता, तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
तर रताळ्याचे गोड काप तयार करण्यासाठी इथे मी रताळे घेतलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आणि ह्याच्यावरची संपूर्ण घाण जी माती वगैरे आहे ना ती निघून जाण्यासाठी साधारण 2 तास तरी ही रताळी आपण पाण्यामध्ये अशीच भिजत ठेवायची आहेत, जेणेकरून हे बघा त्याच्यातली संपूर्ण माती ना निघून जाते. हे बघा, बघू शकाल इथे तुम्ही, ह्याच्यावरची माती छानपैकी निघून गेलेली आहे. तर 2 ते 3 तास साधारण मी पाण्यामध्ये असेच ठेवलेले होते. इवन आलं जरी असेल ना, म्हणजे आपलं अद्रक, तरी आलंसुद्धा तुम्ही मार्केटमधून आणलं किंवा मंडईतून आणलं ना, तसं पाण्यामध्ये ना भिजत ठेवायचं साधारण 2-3 तास, त्याच्यावरची माती सगळी निघून जाते. तर हे बघा छानपैकी ह्याच्यातली माती निघून गेलेली आहे. आता अजून एकदा आपण हे रताळी स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घेऊयात. तर हे बघा स्वच्छ पाण्याने मी अजून एकदा ही रताळी छान धुवून घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्याच्यावरची माती ऑलमोस्ट सगळी निघून गेलेली आहे. तर आता ह्या रताळ्यांचे ना हे जे साल आहेत, हे साल सुरुवातीला आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने पिलर घ्यायचं आणि साल सगळे काढून घ्यायचे आहेत. तर इथे ह्या सर्व रताळ्यांची हे बघा मी सालं काढून घेतलेली आहेत आणि असं भिजत घातल्यामुळे ना सालं सुद्धा त्याची पटापट निघण्यास मदत होते. तर आता काय करायचं, इथे माझ्याकडे ना एक चिप्स तयार करण्याची जी यंत्र येतं ते आहे. तर आता ह्याच्या साहाय्याने, जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही सुरीच्या साहाय्याने ह्याचे गोल गोल काप करून घेतले तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर आता ह्याचे आपण काप करून घेऊयात. मस्त हे बघा प्रेस करायचं थोडंसं आणि ह्याचे छानपैकी असे काप होतात, बघू शकाल इथे तुम्ही. आता अशाच पद्धतीने हे सर्व काप मी इथे पाडून घेते.
तर इथे बघू शकाल तुम्ही छानपैकी असे पातळसर मी कापं ह्याचे करून घेतलेले आहेत. आता हे कापं करून झाले ना की लगेचच ह्याच्यामध्ये थोडंसं ना हे कापं बुडतील इतपत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून हे कापं ना काळे नाही पडत. हे बघा, तर अशा पद्धतीने. आणि त्याच्यामधलं थोडंसं जे स्टार्च असतं ना ते सुद्धा थोडंसं कमी होण्यास मदत होते. तर आता हे आपले कापं बनवून इथे तयार आहेत. आता नेक्स्ट प्रोसेस करूयात. तर आता गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी मी ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये एक चमचा भरून आपण मोठा चमचा साजूक तूप घालून घेऊयात. फार तूप घालण्याची गरज नाही, एक चमचा तूप पुरेसं होतं. मस्त. आणि तूप छान आधी गरम होऊन देऊयात आपण. आता तूप छानपैकी गरम झालं की आता ह्याच्यामध्ये हे जे आपण कापं तयार करून घेतलेले आहेत, जे की आपण पाण्यामध्ये घालून घेतलेले होते, हे कापं पाण्यामधून संपूर्ण निथळवून ना या तुपामध्ये घालून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने मस्त. आणि आता हे मिक्स करून घेऊयात व्यवस्थित, जबरदस्त. आता सुरुवातीला हे काप 2 ते 3 मिनिटं असेच आपल्याला तुपावरती परतून घ्यायचे आहेत. हे बघा. आणि हे काप परतत असतानाच इथे काही काजू आणि बदामाचे तुकडे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहेत, तर हे ह्याच्यामध्ये घालून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. म्हणजे हे सुद्धा छानपैकी तुपावरती या कापांसोबतच परतले जातात. जबरदस्त. आता हे काप छान तुपावरती 2 ते 3 मिनिटं परतून झाले की आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आणि छानपैकी एक आपल्याला साधारण हा रताळा किंवा हे रताळेचे काप शिजेपर्यंत आपल्याला छानपैकी 2 ते 3 वेळेस वाफेवरती हे रताळ्याचे काप आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहेत. तर आता वाफ येऊन देऊयात आपण. तर इथे आता साधारण 4 ते 5 मिनिटं झाली आहे आणि छानपैकी पहिली वाफ आलेली आहे. हे मिक्स करून घेऊयात एकदा परत एकदा आपण. आणि आता काय करायचं ना, पहिली वाफ आली की इथे साधारण 8 ते 10 मी केशरच्या काड्या दुधामध्ये छानपैकी 2 चमचे कोमट दुधामध्ये भिजवून घेतलेले आहेत. तर हे केशरचं दूध आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. तुम्ही पाण्यामध्ये भिजवून घेतलं तरी सुद्धा चालेल, पण दुधाची चव खूप छान उतरते.
आणि केशरचा स्वाद अफलातून उतरतो. आता हे मिक्स करून घेऊयात आपण.
तुमच्याकडे केशर खात असतील तरच केशर घाला, अन्यथा फक्त दूध वापरले तरी चालेल.
पैकी ह्याला सुद्धा आपण आता झाकण ठेवूयात आणि अजून एक दणकून वाफ काढून घेऊयात. तर आता अजून एक 5 मिनिटं फक्त मी झाकून ठेवलेलं होतं. आता दुसरी वाफ सुद्धा छानपैकी आपली आलेली आहे. जबरदस्त सुवास दरवळतोय, मस्त. आता दुसरी वाफ आली की ह्याच्यामध्ये मी थोडंसं ना एक साधारण पाव वाटी डेसिकेटेड कोकोनट घालतीये आणि चव ना खूप सुंदर उतरते.
संपूर्णपणे ऑप्शनल आहे. जर डेसिकेटेड कोकोनट खात असाल तरच उपवासाला घाला, अन्यथा नाही घातलं, स्किप केलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही.
अलगद हाताने मिक्स करायचं आहे, नाहीतर हे रताळ्याचे काप तुटण्याची सुद्धा शक्यता असते. जबरदस्त. आता हे मिक्स करून झालं की ह्याच्यामध्ये आपण गूळ घालून घेऊयात. तर आता इथे गूळ घालतीये मी. तर गूळ तुम्ही तुमच्या अंदाजाने घातला तरी सुद्धा चालू शकतं, कारण प्रत्येकाची गोडीची चव ही वेगळी असते. तर साधारण पाव वाटी मी गूळ घालतीये ह्याच्यामध्ये. हे मिक्स करून घेऊयात परत एकदा. आणि छानपैकी ह्या गुळाला सुद्धा आता पाणी सुटेल ना, तर त्या गुळाच्या पाण्यामध्ये सुद्धा हे रताळ्याचे काप आपण छानपैकी शिजवून घेऊयात. तर आता गूळ सुद्धा आपला छानपैकी मेल्ट झालेला आहे. अजून मी साधारण 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवलेलं होतं. वा, जबरदस्त का सुंदर सुवास दरवळतोय, क्या बात आहे. आणि ते बघू शकाल गुळाला सुद्धा छान पाणी सुटलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपले हे काप छानपैकी शिजले देखील गेलेले आहेत. हे बघा, म्हणजे इझिली कट होतोय, बघू शकाल इथे तुम्ही. इथे आपले हे रताळ्याचे काप बनवून तयार आहेत. अतिशय सुंदर होतात, रसरशीत होतात, जरूर करून बघा. भन्नाट लागतात चवीला, कारण आपण ह्याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे त्याचा स्वाद, त्याच्यानंतर केशर घातलेला आहे त्याचा स्वाद अफलातून उतरतो. तर जरूर अशा पद्धतीने करून बघा. आता आपण हे छानपैकी एका डिशमध्ये काढून घेऊयात.
तर अशा पद्धतीने इथे हे रताळ्याचे काप आपले बनवून तयार आहेत. अतिशय सुंदर झालेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त दिसतायत ऑलरेडी. तुम्हाला हवं असेल तुम्ही ह्याच्यामध्ये वेलची पूड, जायफळ पूड जरी घातली तरी सुद्धा चालू शकतं, पण जनरली मला नाही आवडत, कारण आपण ह्याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे त्याच्यामुळे मी नाही घातलेली. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घातली तरी सुद्धा काहीच हरकत नाही, त्यांनी सुद्धा चव अतिशय सुंदर लागते. तर जरूर अशा पद्धतीने हे रताळ्याचे गोड काप करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा तुमच्या सर्वांना हे खूप आवडतील ह्याची मला खात्री आहे.
आणि अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशा मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.